श्री स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार आणि आज पहाटे पाचला उठून मी आणि आहोन काय काम केले तुम्हाला दाखवते. पूर्ण घर रिकामं करायचं काम केलं आहे आम्ही नवरा बायकोने सकाळ सकाळी. आजचा ब्लॉग खूप मोठा असणार आहे. आतलं तुम्ही बघा किचनचं आणखीन थोडं काढायचं बाकी आहे. आहोला अर्जंट काम होतं म्हणून ते गेले. लाडू झोपलाय. आज लाडूची तब्येत खराब आहे. काहीतरी नवीन काम काढलं ना मुद्दामून काहीतरी होतं. बघा सगळं रिकामं केलं इकडलं. राहिलेले डबे हे किचन खाल्लं सगळं मला काढायचं आहे. भरणे आहे सगळं भराभरी करायचं आहे सगळे. देवघर बाहेर काढायचं राहिलंय. वरलं वरलं पण सगळं काढून झाडू मारून स्वच्छ केलं आहे आम्ही. सकाळी गेले, परत अचानक ठरलं की हे सगळं घर रिकामं करायचं आहे, खाली करायचं आहे. त्यामुळं परत रात्री आले. रात्री थोडंसं काढलं इकडलं सगळं सिल्वर प्ले बटन, घड्याळ, फ्रेम होते ते काढलं. परत सकाळी उठल्यानंतर हे सगळं आतमध्ये घेतलं आहे. तर पुढे तुम्हाला कळेल की हे सगळा पसारा आम्ही का सगळा घर रिकामं करतोय ते. असं वातावरण आहे. शेजारच्या घरी देवपूजा चालू आहे, घंटेचा आवाज येतोय, मंत्रांचा आवाज येतोय, पण आपल्यात नाही, आपल्यात सुतक असल्यामुळं देवपूजा नाही. घरात काहीतरी नवं जुनं काम चालू केलं की असं होते बघा. आजारी पडलाय रात्रभर. इकडे बघ पिलू, हाय कर, हाय. हे सगळं पसारा आतमध्ये काढून घेतलंय कारण की चालू आहे आपल्याकडं कलरिंगचं काम. पोरगं पडले आजारी, तर चला बाहेर कलरिंग कसं चालू आहे दाखवतो. हॉलपासून कलर द्यायला सुरुवात केलेली आहे. सगळं साहित्य मध्यभागी काढून ठेवलंय. कसं झालंय, रूम झालेत छोट्या आणि साहित्य झाले भरपूर. त्यांनाही खूप ॲडजस्ट करावं लागते, अवघड चाललंय. आणि माझ्यासाठीही खूप अवघड होतं छोट्याच रूममध्ये इकडून तिकडं तिकडून इकडं करणं. तर बाहेर फेंट गुलाबी दिलाय, पहिला होता त्यापेक्षाही थोडासा नॉर्मल फेंट.
बनवते पेंटर लोकांसाठी.
काय प्यायचं तुला? तू काय बुड्डा आहे चहा प्यायला? मी ती पेंटर काकासाठी बनवते, तुला नाही बनवत. दोनच कप बनवलाय.
तुला काय प्यायचंय? तुला नाही देणार. हं? चहा बनलं की लक्ष ठेवून राहतोय है ना? नाही, तू तू आजारी आहे ना? आजारी आहे ना तू? आपले कलर करलायत ना त्या काकाला करते मी, तुला नाही चहा देणार, नाही मिळणार चहा. पिऊन पोटात बाऊ होते चहा पिल्यावर. हम्म? चहा प्यायचा? चहा प्यायचा नसतो, पोटात बाऊ होतं चहा पिल्यावर. हम्म? मी पिते का बघ बरं. पप्पा पित नाहीत, मी पित नाही, दादा पित नाही, आणि तुला चहा प्यायचा आहे. तुला प्यायचे? थांब आधी त्या काकाला देऊन येऊ. पहिल्या कलरमध्ये आणि दुसऱ्या कलरमध्ये फरक तुम्हाला दिसतच असेल. पहिलाच थोडासा डार्क होता, पण हा जो कलर आत्ता आहे ना, हे संध्याकाळी किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप छान आहे. लाईटिंग लावली ना, ब्राईटनेस हा हे करतो, त्यामुळं असा कलर निवडला आहे त्याने. आणि लाडू मस्त असं बाहेर खेळत होता, त्याला सांभाळणं मला खूप अवघड झालं आहे. आणि ह्या कलरच्या वासानं ना मला तरी असं घसा आणि हे गुदमरल्यासारखं होतं आहे. आणि बघा मी बघत होती तर व्हिडिओ कसे येतात, तर खूप छान असं वाटतंय सध्या तरी. आणि आतल्या रूमचं बी आपलं आता किचनचा कलर पूर्णच होत आलेला आहे. आणि आता हे सगळं साफसफाई करून मला परत लावायचं आहे. आता वाजले दीड आणि पूर्ण आपला हॉल जो आहे तो कलर करून झाला आहे. तर फेंट गुलाबी आहे, पहिल्याचा थोडासा डार्क होता. आणि बाथरूम पण झाले कलर करून. तर हे बघा बाथरूम कसं दिसतंय, हे बघा. त्यानंतर हा इथला पण भाग झालाय आणि किचनला एक हात झालाय, डबल एकदा मारायचं असं म्हणत होते ते पेंटर भाऊ. आणि दीड वाजले, जेवायला गेलेत, त्यांना जेवणाचं ताट वाढून दिलं.
एक तासापूर्वी चहा पण केला होता, कारण मोकळ्या घरामध्ये खूप सोपं जातं म्हणत होते कलर द्यायला. आणि माझं खचाखच सामान भरलेलं, त्यांना खूप परेशानी व्हायला आहे. काय फिरता येईना, त्यांची ती मोठे मोठे ब्रश ते काय काय आहेत ल लोलर ते काय त्यांना फिरवताच येईना, पण करू लागलेत. आतल्या रूममधलं बी काढलं मी, हे बघा इथं ड्रेसिंग टेबल काढलं आहे, इथं कपाट काढून ठेवलं आहे. शक्यतो आज हे होणार नाही असं मला वाटतंय. दोन रूम थोडं क्लिअर होतील. बाहेर पिंक, आत ग्रीन, परत आत स्टडी रूमला पिंक. हे बघा एक हात झाला आहे फक्त आता. अचानकच नियोजन ठरलं कलरचं. काल दुपारी दीड वाजता फोन केला ताईने की कलर द्यायचा आहे, घर खाली करा, रिकामं करा. आणि मी लागले करायला, तरी नशीब रात्री आहो आले, आहोने थोडंफार करू लागलं मला. काय करते तू? औषध पाजू पितो का? पे की बाळा रे, पे ग, सर्दी झाली अगं बाईला माझ्या. मग नाकातून बाऊ येते, येऊ दे का? येते. <laughs> औषध पे रानू. आंघोळ पण केला नाही आज. तर बघ इथं आणून ठेवलेत मूर्त्या. हात नको लावू बरं का जे बाप्पा आहे. बाहेरलं छान असं वातावरण, ऊन लई आहे. काय माहिती घरात कलर चालू आहे तर खूप गरमी होते घरामध्ये, मला काही कळेना कशामुळे व्हायले ते. फॅन पण चालू करते मी, लाईट पण चालू आहे. आणि हे कलरमुळे थोडंसं असं नाका तोंडात डोळ्याला पण वास वेगळंच व्हायलंय. गरमी गरमी. फॅन लावते. आई घुमा घुमा. रूम पूर्ण कलर करून झालाय, पण खाली पूर्ण डागा पडलेत. आता हे मला पुसायचं आहे. सगळ्यात अगोदर फ्रीज लावते कारण त्यामध्ये भरपूर दूध आहे. करायला गेले एक होतं एक.
कलर झाल्यानंतर आता पुसून लावायला लागले मी. चला एक एक आवरू. आम्हाला आलोय आता आम्ही दादाला ट्युशनला सोडायला आणि इथंच खेळत बसलोय, कारण की घरात इतका कलरचा वास आलाय आणि इथं चिल्लर पार्टी भरपूर आहे खेळायला. ए बाळा, घरी जायचं नाही, इथं बसायचं, जाऊया की. दादा अभ्यास करतोय, मग तू इथं कशाला बसलाय?
मी बस
तू बस. हा, दादा कुठे आहे?
दादा हाय बिस्किट.
अभ्यास करतो. ओके, हाय कर सगळ्यांना. हाय. खाऊ खाल्ला का विचार? तू खाल्ला का खाऊ? नाटक. <laughs> इथंच थांबलो, ट्युशनला सोडायला आलेला, जाणार आहे थोड्या वेळानं. उतर की. डोंगर पाणी खेळतेत बघा मुलं, छोटे छोटे. छान छान, गुड बॉय. हा बशा बशा. ओहो, पडतंय, तू अजून लय छोटा आहे, पडतंय रे राजा. आपल्या घरची आपली सेम हीच आहे की, काय फरक आहे, फक्त कलर वेगळा आहे. आपली घरची सेम हीच आहे की. तुला खेळायची का? तू लय छोटा आहे पिल्लू अजून. प्रयत्न तर बघा ना. संध्याकाळच्या वेळेला ना खूप असं दिवसभर मला थोडं फेंट वाटत होतं, पण संध्याकाळच्या वेळे बघा ना किती छान दिसला कलर. कलर छान वाटायला ना रे बाळा. आतला पण दाखवते.
ही कलर नाही मारला याला, ही न्यू घर आहे आमचं.
<laughs> कलर छान वाटतोय. शेंगदाणे भाजते, चवीनुसार मीठ, लाल तिखट. पडशील ना बाळा?
नाही बसते काय बसते.
नाही पडत. आ पडलं ना. <laughs> हा तिखट लागते का तुला लाडू?
टिका टिका
लिंबू टाकले त्यामुळे छान लागायला रे.
पाणी पिते.
पे.